नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरातील मोहाडी नगर पोलिसांनी लळिंग घाट परिसरातून मालेगाव येथील सराईत दुचाकी चोरट्याला शिताफीने ताब्यात घेतले असून मोठी कारवाई केली आहे. अवधान येथील उज्ज्वल ऑटोमोबाईल समोरून चोरीला गेलेल्या होंडा CB shine motorcycle प्रकरणी तपास सुरू असताना CCTV footage व गुप्त माहितीच्या आधारे मिळालेल्या माहितीनुसार मोहाडी नगर पोलिसांच्या विशेष पथकाने सापळा रचून आरोपीला अटक केली.
नमस्कार, मी PI Shilpa Patil, Mohadi Nagar police station. Mohadi police station इथे दिनांक 12/9/2025 रोजी फिर्यादी यांनी उज्ज्वल ॲटोमोबाईल अवधान यासमोर त्यांची मोटरसायकल लावली होती. त्या अज्ञात चोरट्याने ती मोटरसायकल चोरून नेलेली होती. त्यांच्या फिर्यादीवरून मोहाडी पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर घटनास्थळाचे CCTV footage तपासले असता एक अज्ञात आरोपी त्याच्यात दिसून आला. या दरम्यान आम्ही धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक Shrikant Dhiware sir, additional SP Ajay Deore sir आणि उपासे सर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करून सदर अज्ञात आरोपीचा शोध घेतला असता तो मालेगाव इथे मिळून आलेला आहे. सदर आरोपीचे नाव तोहिद उर्फ भुऱ्या अहमद एजाज अहमद, राहणार अन्सारी नगर, मालेगाव असे आहे. या आरोपीवर यापूर्वी अनेक गुन्हे दाखल असून आम्ही त्याच्याकडे सखोल चौकशी करता त्याने धुळे शहरातून चोरलेल्या 3 गाड्या आणि एक सटाणा तालुक्यातून चोरलेली एक अशी 4 गाड्या काढून दिलेल्या आहेत. सदर आरोपिताचा PCR घेण्यात आलेला असून पुढील तपास करीत आहोत. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.